Doctor Babasaheb Ambedkar विद्वान होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रकांड पंडित होते, कारण प्रत्येक भाषेवर आणि जगातल्या सर्वात मोठ्या विद्वानाची जर बरोबरी कोण करत असतील तर ते स्वतः फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. म्हणजे बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे इतक्या डिग्री आहेत, इतकं शिक्षणाची यादी आहे की त्या डिग्र्या वाचल्या तर तुमच्या भोया उंचवतील. मी तर म्हणतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या काही डिग्र्या त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी अभ्यासाच्या रूपाने त्यांच्या गुणवत्तेच्या जोरावर मिळवल्या, त्याच्यातली एक जरी डिग्री, दोन जरी डिग्र्या, तीन जरी डिग्र्या तुम्हाला मिळवता आल्या तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महान विचाराचे पाईक म्हणून का असेना तुम्ही आम्ही त्या ठिकाणी संबोधले जाऊ. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या डिग्र्यांबद्दल चर्चा करतोय. List of degree of Doctor Babasaheb Ambedkar ही जर फक्त पाहिली तुमच्या लक्षात येईल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किती विद्वान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 32 ते 33 डिग्र्या मिळवल्या. त्या डिग्र्या मी आपल्या समोर सांगण्याचा प्रयत्न करणार आहे आणि मी संकल्प केलाय एक त्यांच्या विचारांचा अनुयायी म्हणून की वर्षाला एक तरी डिग्री घेईल आणि समजा जर 3 वर्षाची असेल तर 3 वर्षात एक तरी डिग्री घेईल, आयुष्यभर शिकत राहील आणि जितकं जास्तीत जास्त ज्ञान मिळवता येईल तेवढं ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न केला. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या काही पदव्या मिळवल्यात त्या सगळ्या पदव्या मी सांगत असताना, बोलत असताना सुद्धा माझ्या अंगावर शहारे येत आहेत, म्हणजे किती विद्वान असतील. List of degree of Doctor Babasaheb Ambedkar याचं वाचन करत असताना आपण त्या समजून घेतल्या पाहिजेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पहिली डिग्री होती बॅचलर ऑफ आर्ट्स. त्याच्यानंतर त्यांनी मास्टर ऑफ आर्ट्स ही दुसरी डिग्री संपादन केली. त्याच्यानंतर त्यांनी मास्टर ऑफ सायन्स ही तिसरी डिग्री मिळवली. त्याच्यानंतर डॉक्टर आंबेडकरांनी बॅचलर ऑफ लॉ ही चौथी डिग्री मिळवली. त्याच्यानंतर डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी he doctor Babasaheb आंबेडकरांची पाचवी डिग्री. नंतर Doctor of Science, Doctor of Literature, Doctor of खर तर Bachelor of Law, Master of Law, Master of Arts Economics, Master of Science Economics, Master of Art Sociology, Master of Arts Politics, Master of Arts Anthropology, Master of Arts History, Master of Arts Philosophy, Master of Arts Politics, Master of Arts Anthropology.
Master of Arts Psychology, Master of Arts English Literature, Master of Arts German, Master of Arts Public Administration. ह्या 21 डिग्र्या तर बाबासाहेब आंबेडकरांनी घेतल्याच. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी Master of Arts Linguistics Sciences, Master of Arts Comparative Religion, Master of Arts Labour Economics, Master of Arts Law and Justice, Master of Arts International Law, Master of Arts Sociology in Religion, Master of Arts International Economics, Master of Arts Political Science आणि 32वी degree Master of Arts Industrial Economics. इतक्या डिग्र्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मिळवल्या. मला सांगा, माणसांनी किती विद्वान असलं पाहिजे? माणसांनी कुणाचं प्रतिनिधित्व केलंय? जगातला सगळ्यात मोठा विद्वान म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची नोंद आहे. मला तर इतका अभिमान आहे, ज्या देशाच्या मातीत असा भूमिपुत्र जन्माला, तुमच्या माझ्यासारखी माणसं त्याच भूमीत जन्माला आली. जातीच्या धर्माच्या पलीकडे जाऊन विचार करूया. आपल्याकडे अशी डॉलर आहेत, अशी बुद्धिवान लोक आहेत, अशी महान लोक आहेत, ज्यांच्या सोबत आपण नाही त्या ठिकाणी जन्म घेता आला किंवा राहू शकलो, तर त्यांच्या विचारांचा महासागरात आपण जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत त्यांच्या विचारांनी जरी काम करू शकलो तरी खूप काय मिळालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इकॉनॉमिक्स असेल, सायन्स असेल, पॉलिटिक्स असेल किंवा लॉ असेल आणि अर्थात सोशोलॉजी असेल, ह्याच 4-5 विषयावर त्यांनी 32 डिग्र्या मिळवल्या. त्यांनी डिग्री नंतर पोस्ट डिग्री, मास्टर, हे सगळं कशासाठी केलंय? हे सगळं ज्ञान कशासाठी गोळा केलंय? खरं तर ज्याच्या घरात नाही पुस्तकाचं कपाट, त्याचं घर केव्हाही होऊ शकतं भुईसपाट. का? वाचन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ठेवलंय, तुम्ही काबाड कष्ट करा, तुम्ही कसेही पैसे मिळवा, अर्थात चांगल्या पद्धतीनं. जर तुम्हाला 2 रुपये मिळाले तर एका रुपयामध्ये तुम्ही तुमच्या भाकरीची सोय करा आणि दुसऱ्या रुपयामध्ये तुम्ही पुस्तक घरी घेऊन या आणि त्याचं वाचन करा. ज्ञान घ्या, इतकं ज्ञान घ्या, इतकं ज्ञान घ्या, अर्थात इतके मोठे व्हा, इतके मोठे व्हा, इतके विद्वान व्हा, समोरचा विद्वान सुद्धा तुमच्या बुद्धिमत्तेसमोर लहान झाला पाहिजे. याचा अर्थ तसा असावा. तुम्ही सुद्धा ताकदीनं शिकलं पाहिजे, संघटित झालं पाहिजे आणि ज्या व्यवस्थेने आम्हाला दाबून ठेवलं त्या व्यवस्थेच्या विरोधात संघर्ष पण केला पाहिजे. मी 32 डिग्र्या वाचत असताना मी कुठं आहे का याचा विचार केला. चौथ्या डिग्री सोबत मी आता ती डिग्री घेण्याचा प्रयत्न करतोय, ती म्हणजे लॉ. कायद्याचं ज्ञान सगळ्यात मोठं आहे, महत्वाचं आहे आणि गरजेचं सुद्धा आहे. तसंच बाकीच्या ज्या डिग्री आहेत त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला आम्हाला काहीतरी प्रयत्न करून शिकलं पाहिजे. शिक्षणाला वय नाही आणि वयाला शिक्षण चिटकून राहू शकत नाही. तुम्ही जसजसे मोठे व्हाल तस तसं तुम्ही ज्ञानवंत, बुद्धिवंत, कीर्तिवंत होण्याचा प्रयत्न करावा, ही यामागची माफक अपेक्षा आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हणजे ज्या समाजातून ते येतात त्यांची लोक त्यांना डोक्यावर घेतातच, डोक्यात घेतातच. ते चळवळीशी एकनिष्ठ आहेत. आंबेडकरी चळवळ खरं तर सगळ्या चळवळीचं विद्यापीठ आहे. म्हणजे आंबेडकर चळवळ जर नसती तर पुरोगामी परिवर्तनवादी चळवळ किंवा समतेचे विचार हे कशासोबत त्या ठिकाणी खाल्ले असते सांगू शकत नाही. म्हणून जर महापुरुष, त्यांचे विचार, पुस्तकं, ज्ञान आणि ही सगळी व्यवस्था एकत्रित ठेवायची असेल तर जातीच्या, धर्माच्या उतरंड्या अशा सरकन बाजूला सरकवून भारतीय म्हणून तुम्हाला आम्हाला एकत्र यावं लागेल, माणूस म्हणून एकत्र यावं लागेल, एकमेकांच्या अडी अडचणीला एकत्र येऊन मदत करून आपल्याला सगळा समाज पुढे घेऊन जाता यावा असं राहावं लागेल. जातीवादी लोक, मनुवादी लोक तुमच्यात फूट पाडण्याचा बरोबर तो करेक्ट कार्यक्रम करतात, पण त्यांच्या त्या मनसुब्यांना गाडून आपण परत एकदा भारतीय म्हणून एकत्र येऊया आणि आपल्या महापुरुषांचे, महान मानवांचे आणि समतेचे विचार पुढे घेऊन जाऊया. धन्यवाद. जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.